नमस्कार मित्रांनो, Marathi NET World या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण UDISE पोर्टलवरील
टीचर मॉड्यूलमधील टीचर लॉग इन करून डिटेल teacher report card कसे लॉग इन करायचे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी शाळेचा युजर ID आणि पासवर्ड तसेच कॅप्चा टाकून या ठिकाणी आपल्याला टीचर मॉड्यूलला लॉग इन करायचं आहे. बघा, सक्सेसफुली लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारची नवीन विंडो ओपन झालेली आपल्याला दिसेल. या ठिकाणी शाळेचं नाव, UDISE number असेल. त्यानंतर आपल्याला खाली थोडं स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी click here teaching and non teaching याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा परत एक विंडो ओपन झालेली आहे. परत एकदा खाली आपल्याला काय करायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. पेजच्या खालती यायचं आहे स्क्रोल करून. खाली आल्यानंतर बघा इथं या ठिकाणी एक टॅब आहे, detail report card teacher module English. बघा डिटेल रिपोर्ट कार्ड, त्यावरती आपल्याला आता टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर हे जे teacher report card आहे आपल्या PCमध्ये, कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलच्या या ठिकाणी मेमरीमध्ये या ठिकाणी ही PDF file आपली टीचर या ठिकाणी रिपोर्ट कार्ड हे सेव्ह झालेलं असेल. या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव, UDISE number तसेच सर्व शिक्षकांची माहिती असेल, त्यांचे जॉईनिंग डेट्स, प्रथम नेमणूक दिनांक, त्यांचे कोड वगैरे सर्व काही माहिती या रिपोर्ट कार्डमध्ये आपल्या असलेली दिसून येईल. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की स्कूल रिपोर्ट कार्ड कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं. हे डाउनलोड केल्यानंतर याची मित्रांनो सॉफ्ट कॉपी असेल किंवा प्रिंट काढून हार्ड कॉपी आपण आपल्या शाळेच्या रेकॉर्डला जतन करून ठेवायचे आहे, कारण अधिकारी व्हिजिटला आल्यानंतर केव्हाही एक कॉपी मागू शकतात. तेव्हा असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.